Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा एक दिलाने मोठ्या मताधिक्याने निवडून आणायचे असं आमचं ठरलंय, अशा शब्दांमध्ये माढ्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार बबनराव शिंदे यांनी सांगून निंबाळकर यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार असल्याचं स्पष्टपणे सांगितलंय.
माढा लोकसभेसाठी
खाली बस नितीन.
आज प्राथमिक बैठक आमची झालेली आहे आणि प्राथमिक बैठकीमध्ये सर्व तालुक्यातले आमदार, भाजपचे पदाधिकारी, राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि शिंदे सेनेचे पदाधिकारी सर्वजण उपस्थित राहून उद्याच्या निवडणुकीमध्ये एक दिलाने आपले खासदार रणजितदादा निंबाळकर यांना चांगल्या मताधिक्याने निवडून आणायचा असा असं सर्वांच्या वतीनं आमचं ठरलेलं आहे.
अ, कोणाच्या काही तक्रारी वगैरे होत्या का या सगळ्याच्या?
कुठेही कोणाची तक्रार नव्हती, काही नाही, कुठेही तक्रार नाही. सगळ्यांनी एका दिलाने करायचं ठरवलेलं आहे.
दादा, काल मोहिते पाटलांनी जे बंड केलं होतं त्या संदर्भात काही चर्चा झाली का?
त्यांच्या पार्टीचा तो निर्णय आहे, त्यांच्या पार्टीचे नेते मंडळी त्यांचा प्रश्न सोडवत.
महायुतीत वज्रमूठ कायम आहे.
महायुतीची वजन कायम आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.